दिव्यांग शंकर हरकरे यांच्यावरील अन्यायाविरुद्ध मनसेचे CCF यांच्या दालनात ठिय्या आंदोलन. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार, यवतमाळ येथील कडक उन्हात गेल्या 8 दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेल्या शंकर हरकरे यांना अजूनसुद्धा वनविभागातर्फे कोणताही दिलासा न दिल्यामुळे आज मनसे आक्रमक झाली व जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी एकवटले व वन विभागाच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी अनेक प्रश्नांची सरबत्ती त्यांच्याकडून करून त्यांना जाब विचारण्यात आला, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देणं सुरू केलं. त्यामुळे संतप्त महाराष्ट्र सैनिकांनी त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून वन विभागाच्या विरोधात घोषणाबाजी करून रोष व्यक्त केला. यानंतर जाहीर मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा दिला. तसेच वन विभाग यांच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी थातुरमातुर कार्यवाही दाखवत असल्याचा आरोप सुद्धा केला. या प्रसंगी प्रमुख उपस्थित म्हणून जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, जिल्हा उपाध्यक्ष सादिक अब्दुल रहमान, शंकर वरघट, आर्णी तालुका अध्यक्ष सचिन यलगंधेवार, सुनील तायडे, कपिल ठाकरे, अमितेश आडे, अश्विन ठाकरे, गौरव दरणे, प्रथमेश पाटील, ऋषिकेश हळदे, अंकुश कराळे, साईराम कवडे, श्रावण गायकवाड, मिथिलेश दरणे, सुमित काकड, साईराम कवडे, सनी जतकर, शिवा राठोड, आकाश राठोड, संकेत पवार, योगेश चव्हाण, कुंदन राठोड, अभिषेक पवार, महेश चव्हाण, अभिषेक आडे, सुमित राऊत, साहिल खांडरे, यश पांगुळ, पार्थ जमदापुरे, आयुष दिकुटवार, सत्यम इंगोले, विवेक ठाकरे व शेकडो मनसे सैनिक व नागरिक उपस्थित होते.